नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील रस्त्यांची अतोनात दुर्दशा झाली असून मागास प्रवर्ग जिल्हा हा डाग कधी पुसला जाईल हाच मोठा प्रश्न उपस्थित होतोय. लाखो आणि कोटींचे रस्ते मंजूर करत निकृष्ट दर्जाचे कामे करायचे जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांची अभद्र युतीमुळे भ्रष्टाचार फोफावत असून रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय होत चालली आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे धडगाव ते मोलगी मुख्य रस्ता, धडगाव ते चुलवड कालीबेल वाया अक्कलकुवा रस्ता, बिजरी ते काकरपाटी रस्ता, धडगाव ते बिलगाव साव यादीगर वाया तोरणमाळ रस्ता, धडगाव ते केला वाया असली रस्ता, धडगाव ते तीनसमाळ रस्ता, गोरक्षनाथ मंदिर तोरणमाळ सनसेट पॉईंट ते सिद्धिदिगर रस्ता, धडगाव ते राडीकलम चिप्पल रस्ता, धडगाव ते चांदसैली तळोदा या रस्त्यांचे तात्काळ खडीकरण आणि डांबरीकरण करावे अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून तहसीलदार धडगाव आणि अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग धडगाव यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, धडगाव तालुका अध्यक्ष सुनील तडवी, विजय पावरा, किशोर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हे रस्ते अत्यंत खड्डेमय आणि धोकादायक झाले असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. सदर रस्ते धडगाव ते शहादा, धडगाव ते तळोदा, धडगाव ते अक्कलकुवा अशा 3 तालुक्यांना जोडणारे एकमेव मार्ग असल्या कारणाने वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच ST महामंडळाच्या बस ये जा करतात. ठेकेदार आणि बांधकाम विभागानं केलेल्या भ्रष्टाचारामुळे रस्त्यांचे बारा वाजलेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्यांची भयानक अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेत, त्यामुळे वाहनधारकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये संताप निर्माण झालाय. रस्त्यावर 5 फुटापेक्षा अधिक खोल खड्डे झालेत. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर आणि आजारी नागरिकांना प्रवास नको झाला असून प्रवासी हैराण झालेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होते. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतो, म्हणून तातडीने हे रस्ते खडीकरण आणि डांबरीकरण करावेत, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
धडगाव तालुक्यातील अत्यंत खड्डे व धोकादायक झाले आहेत, म्हणून या संदर्भात बिरसा फायटर संघातर्फे माननीय तहसीलदार धडगाव जिल्हा नंदुरबार यांना एकूण 8 निवेदनं आज दिली आहेत. धडगाव तालुक्यातील बिजरी ते काटी चान्से जाणारा हा रस्ता, जो रस्ता धडगाव ते तळोदा या 2 तालुक्यांना जोडणारा रस्ता हा अत्यंत खड्डेमय व धोकादायक झाला आहे. त्यानंतर धडगाव ते मोलगी मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झाला, खड्डेमय झालेला आहे, 5 फूट खड्डे झालेले आहे. त्यानंतर धडगाव ते अक्कलकुवा, चुलवड, अलिबेल, सिसा, दाब वाया रस्ता सुद्धा अत्यंत खराब झाला आहे. जिकडे तिकडे खड्डेच दिसत आहेत, खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा, अशा पद्धतीची स्थिती रस्ते झालेली आहे. नंतर माजी आमदार माननीय के.सी. यांच्या अस गावाकडे जाणारा सुद्धा अत्यंत दायक व झालेला आहे. त्याच्यानंतर धडगाव ते तोरमा सावरी बिलगाव वाया जाणारा रस्ता आहे, तो अत्यंत धोका झालेला आहे, असून नसू सारखा झालेला आहे. या भागाकडे जो सावरीगर भाग आहे, अत्यंत दुर्गम भाग आहे. या भागामध्ये रस्ता होणे गरजेचं आहे, डांबरीकरण, खडीकरण गरजेचं आहे. जिकडे बघाल तिकडे रस्ते अत्यंत खड्डेमय झालेले, धोकादायक झाले, लोकांचे अपघात होत आहेत, मोठमोठाले झालेले आहेत, त्रास प्रवास व वाहनधारकांना आहे. म्हणून अक्षरशः लोक हैराण झालेले आहेत. याच्या संदर्भात लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात, बांधकाम विभाग सुद्धा दुर्लक्ष करतो. या धडगाव तालुक्याच्या रस्त्यांची पूर्णपणे वाजलेले आहेत. रस्ते तात्काळ दुरुस्ती करण्यात यावे, खडीकरण करण्यात यावे, डांबरीकरण यावेत या मागणी आम्ही माननीय तहसीलदार यांना दिलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर ते दुरुस्त केले नाहीत, आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये या विरोधामध्ये तीव्र छेडणार आहोत. जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.